ज्ञानराधा मल्टीस्टेट ठेवीदारांचा शिरूर कासार येथे मेन रोडवर रस्ता रोको करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने ठेवीदारांची उपस्थिती होती. यावेळी ठेवीदार कृती समितीचे सचिन उबाळे तसेच अनेक ठेवीदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानराधा मल्टीस्टेट ही ठेवीदारांना ठेवी देण्यात असमर्थ ठरली आहे. त्यामुळे वेळोवेळी नागरिकांनी मागणी करूनही ठेव्या दिल्या नाहीत. त्यामुळे आक्रमक होऊन आज शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता मेन रोड शिरूर कासार या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने ठेवीदारांची उपस्थिती होती.
मी म्हणलं तुम्ही जा, तुम्ही फिरा, तुम्हाला माहित होईल पाटोद्यामध्ये ठेवीदाराची संख्या किती आहे. अरे बाबा तुम्ही ग्राउंडवर फिरा, ठेवीदाराच्या वेदना ऐका. बीड मधले आजी माजी आणि भावी मराठवाड्यात हीच परिस्थिती आहे. परंतु बांधवांनो, जो आपल्या पाठीशी उभा राहील, ज्याला आपली जाण असेल, जो आपल्या खांद्याला खांदा लावेल आणि विधानसभेच्या अगोदर आम्हाला पैसे मिळवून देईल, मी सांगतो हा ठेवीदार त्याच्या पाठीशी उभा राहील. आणि जर नाही झालं तर काय करायचंय? विधानसभेच्या अगोदर जर हे नाही झालं तर जे जे टांग्यामध्ये बसलेले त्यांचा टांगा पलटी करायचा आहे, त्यांना बिंदास पाडायचंय, त्यांना निवडून द्यायचं नाही. आणि लवकरच एक मोठी व्यापक बैठक घेणार आहे शिरूर तालुक्यामधून 20 ते आष्टी पाटोदा आणि शिरूर मतदारसंघामध्ये अंमळनेर एक येतं, या चारही शाखेमध्ये 20 ते 25 हजार ठेवीदाराची संख्या आहे. आणि या आष्टी पाटोदा शिरूर अंमळनेर या ब्रांचचा ठेवीदार ठरवणारे की आष्टी पाटोद्याचा आमदार कोण होणार आहे, बरोबर आहे का?
अशा प्रकारे ठेवीदार आक्रमक झाले होते.